कोपरगाव तालुक्यातील टाकळीफाटा परिसरात शेतीचे काम करत असताना अपघात होऊन एका वृद्ध शेतकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली असून या अपघातात बाळनाथ पुंजाबा रोहम वय वर्ष पासष्ट राहणार खिर्डी गणेश यांचा जागीच मृत्यू झाला. बाळनाथ हे आपल्या शेतात रोटाव्हेटरद्वारे आपल्या शेतीची मशागत करत होते. यावेळी रोटाव्हेटरमध्ये काहीतरी अडकले असता त्यांच्या लक्षात आले आणि अडकलेली वस्तू काढण्यासाठी ते मशीन जवळ गेले असता अचानक त्यांचा तोल जाऊन ते चालू असलेल्या रोटाव्हेटरच्या चपाट्यात सापडले असता त्यांचा जागीच मृत्यू झाला असून नंतर त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कोपरगावमधील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांमध्ये याविषयी हळहळ व्यक्त होत आहे. तरी शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे कामे करताना कुठलेही यंत्र चालू करून किंवा चालू असताना यावर का कुठल्याही प्रकारचे काम करण्याचा प्रयत्न करू नये, असे आवाहन आम्ही देखील शेतकऱ्यांना करत आहोत. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.